Like, share, subscribe Y Kids Camp channel. गाजर मराठी निबंध 10 ओळी. माझी आवडती भाजी एक गाजर आहे. गाजर ही जगातील सर्वात अष्टपैलू भाजी आहे. गाजरासह हजारो डिशेस गोड आणि चवदार बनवल्या जाऊ शकतात. त्यात प्रथिने, खनिजे आणि बरेच जीवनसत्वे असतात, जे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. गाजराची उत्पत्ती युरोपमध्ये झाली आणि नंतर ती दक्षिण आशिया आणि जगातील इतर भागात निर्यात केली गेली. हे सहसा केशरी रंगाचे असते, परंतु ते पिवळे, जांभळे किंवा लाल देखील असू शकते. गाजरला इंग्रजीमध्ये कॅरट असे म्हणतात. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असते, म्हणून त्याच्या सेवनाने आपली दृष्टी सुधारते. गाजर शंकूच्या आकाराचे असते. गाजरापासून हलवा, बर्फी, लोणचे, कोशिंबीर इत्यादी पदार्थ तयार केले जातात.